सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar, हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित ग़ज़ल विद्यापीठ माझे एपिसोड 24मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आयुष्यामध्ये जगण्यासाठी प्रयत्न फार आवश्यक आहे. त्यात एक सुंदरशी म्हणजे कविता आठवते की लहरों से डर के नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. तर मित्रांनो, या प्रयत्नावर मला एक गझल आठवते. गझलेला शीर्षक आहे अभ्यासक्रम. ऐका. मी हारलो तरीही मी जिंकणार आहे, मी हारलो तरीही मी जिंकणार आहे, मी थांबणार नाही, मी चालणार आहे. मी हारलो तरीही मी जिंकणार आहे, मी थांबणार नाही, मी चालणार आहे. जगण्यात अपयशाला हिणवून लोक गेले, जगण्यात अपयशाला हिणवून लोक गेले, कपटीपणास त्यांच्या मी टाकणार आहे. मी हारलो तरीही मी जिंकणार आहे, मी थांबणार नाही, मी चालणार आहे. छळतो किती रूढींनी माणूस माणसांना, छळतो किती रूढींनी माणूस माणसांना, धर्मांध विषमतेला मी सोडणार आहे. मी हारलो तरीही मी जिंकणार आहे, मी थांबणार नाही, मी चालणार आहे. एक एक रक्तनाते जवळून दूर गेले, एक एक रक्तनाते जवळून दूर गेले, लपवून आसवांना मी जोडणार आहे. मी हारलो तरीही मी जिंकणार आहे. ऊर्जा मला मिळाली विज्ञान पुस्तकांनी, ऊर्जा मला मिळाली विज्ञान पुस्तकांनी, युग वाचण्याच्यासाठी मी वाचणार आहे. मी हारलो तरीही मी जिंकणार आहे. अभ्यासक्रम निराळा विद्यापीठात माझ्या, अभ्यासक्रम निराळा विद्यापीठात माझ्या, जग संकटित करण्या मी शिकवणार आहे. मी हारलो तरीही मी जिंकणार आहे. ही संविधान क्रांती विश्वात शांततेची, ही संविधान क्रांती विश्वात शांततेची, बुद्धामधील करुणा मी सांगणार आहे. मी हारलो तरीही मी जिंकणार आहे, मी थांबणार नाही, मी चालणार आहे. मित्रांनो, अभ्यासक्रम या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, शेअर्स करा, जास्तीत जास्त संख्येने या व्हिडिओला सबस्क्राईब्स करा. आपण कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या नोंदी, आपला विचार, आपला मशवरा, आपल्या कल्पना, आपल्या योजना आम्हाला सांगा. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.